त्यानंतर आहे की एखादा आर्बिट्रेशन, एखादा लवाद स्थापन केलेला आहे. एखाद्या न्यायालयाने किंवा एखाद्या प्राधिकरणाने एखाद्या लवादाला अधिकार दिलेले आहेत की एखाद्या प्रकरणाची आपण सुनावणी घ्यावी, आपण आपल्या स्तरावर ते प्रकरण चालवावं, त्याचा निकाल जो काय आहे तो आपण न्यायनिर्णय द्यावा. अशा प्रकारे एखादा लवाद स्थापन झालेला असेल, एखादं आर्बिट्रेशन असेल, हे देखील लोकसेवक, Public servant यांच्याच व्याख्येमध्ये येतात. त्यानंतर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या अधिकाऱ्याला ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला स्थानबद्ध करण्याचे अधिकार दिलेले असतील, एखाद्या व्यक्तीला पकडून ठेवण्याचे अधिकार दिलेले असतील, एखाद्या व्यक्तीला एखादं गैरकृत्य करू नये म्हणून त्याला प्रतिबंधित करण्याचे अधिकार दिलेले असतील, तर असा व्यक्ती देखील तो Public servant ह्या व्याख्येतच येतो. म्हणजेच की पोलिस अथॉरिटी आहेत, सुरक्षा रक्षक आहेत किंवा इतर जे कोणी असतील ज्यांना स्थानबद्ध करण्याचे अधिकार दिलेले आहेत, असा प्रत्येक सदस्य जो शासकीय असेल, निमशासकीय असेल, एखाद्या संस्थेचा असेल, परंतु अशा संस्थेला शासनाची त्यांना आर्थिक सहाय्य असेल, अशा संस्थेतील शासकीय किंवा निमशासकीयमधील कुठलाही व्यक्ती ज्याला स्थानबद्ध करण्याचे अधिकार दिलेले आहेत, हा देखील लोकसेवक याच व्याख्येमध्ये गणला जातो, याच व्याख्येमध्ये त्याला समाविष्ट केलं जातं.